नमस्कार, आज आपण सांगोला तालुक्यातील सावे या गावात आलेलो आहे. आम्ही सर्व पत्रकार बांधव, महो चौफेर न्यूज चॅनल असो, S 24 तास मराठी, सोलापूर रणनीती न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही सावे गावात आलेलो आहे. तर येण्याचा विषय म्हणजे एक शेतकरी आहे, त्याची तक्रार पोलीस स्टेशनला लिगली दाखल आहे आणि ती तक्रार दाखल असून गुन्हा नोंद असून सुद्धा त्यांना न्याय मिळाला नाही अशी त्यांची भावना आहे, म्हणजे त्यांची मागणी आहे. ती काय असेल ती रिसर ती बोलतील आपल्यासोबत. त्यांचा विषय असा आहे की त्यांच्या घरापासून या सावेगावच्या पाठीमागे दिसतोय तो डांबरी रोड आहे. त्यांच्या घरापासून हा डांबरी रोडला येणारा जो रोड आहे तो त्यांच्या घरापासून 800 मीटर अंतरापर्यंत, साधारण 800 मीटर अंतरापर्यंत हा खरेदी केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यातून आलेला आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे 800 मीटर हा खरेदी केलेला आहे आणि त्याची काय असेल ते व्यवहार पूर्वी झालेला आहे. आणि इथून जे काय थोडं अंतर डांबरीपर्यंत राहतंय हे दिसतंय, तुम्ही पुढं बघू शकता, ह्या डांबरी मिळते सावे गावाला जाणार. तर हे जे काय अंतर राहते ते दुसऱ्याच्या रानातून हा जाणारा रोड आहे. तर त्यांचं अंतर इथपर्यंत आलं, ते इथं संपतंय. आणि त्यांचं काय झालं मग ही राजरोसपणे ह्या रोडनं डांबरीला असा मिळणाऱ्या ह्या रोडनं जातच होते, पण अचानकपणे ही जी जमीन आहे ह्या जमीन मालकाचं काही वांध नसताना त्यांनी म्हणजे त्या जमीन मालकाचे नातेवाईक असतील त्यांचं काही वांध नसताना रोडनं जाण्यासंदर्भात त्यांच्या नातेवाईकांनी म्हणजे ह्या जमीन मालकांच्या नातेवाईकांनी विनाकारण त्यांचं काही नसताना त्यांनी ह्यांना मारहाण केलेली आहे.
नातेवाईक म्हणा.
आणि मग त्या संदर्भात ते आता आपल्यासोबत बोलणार आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करून सुद्धा त्यांनी आम्हाला त्या आरोपीला अटक केलेली नाही, आमच्या जीवाला धोका आहे. मग ती रीतसर काय घडलं ते सांगतील. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
सीताराम शंकर राऊत.
राऊत.
हां.
बरं, ही घटना घडून किती दिवस झाले?
हा, साधारणपणे 8 दिवस झाले.
8 दिवस.
28 तारखेला घटना घडली.
28 तारखेला. त्याच दिवशी तुम्ही गुन्हा नोंद केला?
त्याच दिवशी संध्याकाळी 8, 8:30, 9 वाजता गुन्हा नोंद झाला.
बरं, मारहाण किती जणांनी केली तुम्हाला?
दोघा जणांनी.
विचारले. बरं, काय विषय काय आहे नेमका?
माझ्या बहिणीच्या रानातून गेला या ही धरून मला मारहाण केली.
बरं, बहिणीच्या रानातून बरं, मग बहिणीच्या रानातून गेला का म्हणून मारलं, बरोबर?
गेला का? हा.
मग त्यांचं काय म्हणणं नाही त्या संदर्भात?
त्यांचं काय
ज्या रानातून रोड जातोय त्यांचं काहीच म्हणणं नाही जाण्यासंदर्भात?
त्यांचं काही म्हणणं नव्हतं, ते इथं राहायलाही नाही.
बरं, ती कुठे राहायला?
वाडेगावला राहायला.
म्हणा.
ही जी चॅनलवर मी दिलेला आहे ही कुणाचा मला दबाव नाही, काय नाही, माझी सोयीचे मला न्याय मिळावा यासाठी मी दिलेला आहे.
ही घटना त्या दिवशी कशी घडली आणि तुम्ही राजरोसपणे चालला होता रोडनं, हे तर खरं, मग कशी काय म्हणजे काय काय नेमकं घडलं?
मी पाडव्यानिमित्त पोरासनी कपडा आणाय नवरा बायको गेलो होतो आम्ही.
बर.
त्यावेळेस माघारी येताना आम्ही पहिलंच जात नव्हतो त्या रोडने, आम्ही या मेटकरीच्या घरापुढून येत होतो. त्यावेळेला आडवं उभा राहून एक जण त्यांनी फोनवर बोलवून घेऊन मला इथं मेटकरीच्या रानात मारहाण केली.
बर.
हा,
म्हणजे तुम्ही गावात गेलता?
गावात गेलतो मी, कपडे आणण्यासाठी सांगोलने येत होतो.
बर.
हा, पाडव्याच्या आदल्या दिवसच होता ना.
आणि आदल्या दिवशी.
हा, घरी निघालो होतो मी, मारलं.
आणि तुम्ही घरी निघाला होता? घरी जाताना त्यांनी मारलं. बर. म्हणजे काय कारण एवढंच की माझ्या बहिणीच्या रानातून जातोय, बरोबर?
बहिणीच्या रानातनं जातोय म्हणून
आणि त्यांचं तर काय म्हणणं नाही त्या जाण्यासंदर्भात, की इथं नाहीत बी राहायला बाहेर आहेत.
त्यांचं म्हणणंच नाही. हो, नाहीत बी राहायला बाहेर आहे.
बर. मग आता तुमची मागणी काय राहिली सांगा.
मागणी माझी अशी आहे की पोलीस स्टेशनला मी जे अर्ज, तक्रार अर्ज जे दाखल केलाय त्याच्यावर काही त्या लोकांनी हीच झाली नाही, अटक झाली नाही किंवा त्यासनी बोलवणं झालं नाही किंवा काय झालं नाही.
बर. अटक झाली, बर. बर.
मग त्याची दखल का घेत नाहीत आणि गरिबावर न्याय का मिळत नाही?
ह्याच्यावर आम्हाला न्याय मिळावा.
बर.
याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, नाही तर आम्ही उपोषण धरू.
आम्ही असताना दोघं आहेत,
असं
हां.
दोघं आहेत आम्ही नवरा बायको, माझी दोन मुलं आहेत, एक मुलगी आहे सर.
आमचं एक घर आहे इथं
बर.
मग त्याच्यावर हे त्यांच्यापासून आम्हाला धोका आहे,
आणि मला हे मारलेलं तुम्हाला धावतो असं बी धावतो.
नाही असू द्या.
कुणा आहेत ना
कशानं मारलंय?
त्याच्यामुळे
का लोखंडी पाईप होती.
कशानं मारलंय? लोखंडी पाईपनं मारलं दोघांनी.
हा हा, पोपट नाही ना गणून.
बर, दोघांनी मारलं.
हा, हो काही मारलेलं दावाई हो काही
असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, मारहाण.
ते आम्हाला न्याय मिळावा.
इथं नाही इथं याच्यावर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आंतरभागावर मारहाण केली आहे.
बर.
हा, जी चॅनलवर मी दिलेला आहे ही कुणाचा मला दबाव नाही काय नाही, माझी सोयीचे मला न्याय मिळाला यासाठी मी दिलेला आहे.
हा.
ओके.
दोघ जण आली ती सीताराम गावाकडे येत होता.
हां.
ती तकंड पडेल ते मेटकऱ्याच्या रानात तकड मारले तर तू मारलं.
होय. ती मेटकरी जागा कोणाची आहे? त्यांची स्वतः मालकीची आहे ना?
हा, ती मेटकरे
मग पांढऱ्यांचा तिथं काय विषय आहे काय?
कोणाचा मग ह्या वाटेने तू जाताना गेला आणि येताना तकंड ती शिव्या द्यायला लागल्यावर तकंड यायला लागला, तर तू मारलं.
पांढऱ्यांचा त्या जागेत? हां, मग काय म्हणले? होय, कशानं मारलं?
ती लोखंडाच्या दांड्यानं.
होय.
हा,
मग मारलं कोणी महत्वाचं पहिल्यांदा?
महत्वाचं मी बी आत होती त्या ह्यानं गण्यानं हाणलं काय आधी.
होय.
हा, पुन्हा ते पोपटनानं हाणलं.
बरं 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 बरं, चालतं, ठीक आहे.